कोल्हापूर सांगलीला पुन्हा महापुराची धास्ती, अलमट्टी नियोजनासाठी सतेज पाटील कर्नाटक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला. पंचगंगा नदीनं धोकापातळी ओलांडल्याने कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी आज 25 जुलै रोजी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar तसेच HK Patil यांची भेट घेतली. महापुराची परिस्थिती उद्भवू नये या पद्धतीने अलमट्टी धरणातून होणाऱ्या पाणी विसर्गाचं आवश्यक ते नियोजन करण्याच्या सूचना संबंधित अधिकारी आणि विभागांना करावी अशी विनंती सतेज पाटील यांनी निवेदनातून केली आहे. सतेज पाटील यांनी केलेल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी दिला आहे. अलमट्टी धरणातील पाणी विसर्गाबाबत त्वरित योग्य उपाययोजना करण्याबाबत त्यांनी सूचना दिल्या. कोल्हापूर SANGLI जिल्ह्याला महापुराच्या संकटाला सामोरं जावं लागू नये यासाठी आम्ही परस्पर सहकार्यानं काम करत आहोत, तसेच HK Patil यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.